खोटारडा मेंढपाळ. एकदा एका गावात एक मेंढपाळ राहत होता. रोज तो गावाबाहेर मेंढ्या चरायला नेत असे. त्याला मज्जा करायला आवडायचे. त्यामुळे एके दिवशी त्याने गंमत करण्यासाठी मोठ्याने ओरडले, सिंह आला, सिंह आला, मला वाचवा, मला वाचवा. गावकरी घाबरून त्याला वाचवायला धावत आले. पण ते पाहतात तर काय, तिथे काही सिंह नव्हता. मेंढपाळ जोरजोरात हसू लागला. गावकरी रागावले आणि निघून गेले. काही दिवसांनी त्याने पुन्हा तसेच केले आणि गावकरी पुन्हा फसले. पण एके दिवशी खरोखरच एक सिंह आला. मेंढपाळ घाबरून ओरडू लागला, सिंह आला, मला वाचवा. पण गावकऱ्यांनी विचार केला की तो पुन्हा खोटे बोलत असेल आणि कोणीच मदतीला गेले नाही. शेवटी सिंहाने त्या मेंढपाळावर हल्ला केला. या गोष्टीतून आपल्याला ही शिकवण मिळते की वारंवार खोटे बोलल्याने लोकांचा विश्वास संपतो.